मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा अत्यंत खास आहे, कारण मी आज तुम्हाला एका अत्यंत फायदेशीर वनस्पतीबद्दल सांगणार आहे आणि या वनस्पतीबद्दल अनेकदा लोक जे आहेत ते गोंधळात पण पडतात आणि बहुतेक वेळा ही वनस्पती चुकीची देखील ओळखतात. हो मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तो गोंधळही आपण दूर करूया, जेणेकरून तुम्ही योग्य गोष्ट योग्य पद्धतीने वापर करू शकाल आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही त्याचा फायदा मिळवू शकाल. तर मित्रांनो, मी बोलत आहे ओव्याच्या वनस्पतीबद्दल. नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि मी तुमचं स्वागत करते आयुष्याच्या खजिन्यामध्ये. त्याआधी मी तुम्हाला दोन प्रकारच्या वनस्पती दाखवू इच्छिते. पहिली तुम्ही ही बघा आणि दुसरी ही. दोन्ही बघायला वेगळ्या वाटत असतील हो ना, पण मित्रांनो दोन्ही वनस्पती ओव्याच्याच वनस्पती म्हणून ओळखल्या जातात. मी तुम्हाला याबद्दल स्पष्टीकरण करते. खरं तर दोन्ही वनस्पती तुम्हाला औषधी गुणधर्मांनी भरपूर मिळतील. पहिली वनस्पती म्हणजेच ओव्याची वनस्पती आहे, म्हणजेच कॅरम प्लांट, ज्यामधून आपल्या स्वयंपाकघरात असलेल्या ओव्याचे जे दाणे असतात ते मिळतात. याचे सायंटिफिक नाव ट्रॅटोस्पर्मम ॲमी आहे. याची पानं जी आहे ती धण्यासारखी असतात. यामध्ये लहान लहान पांढरी फुले देखील येतात. जेव्हा या वनस्पतीची नवीन पानं येतात तेव्हा ती अगदी धण्यासारखीच दिसतात. खरं तर ही बेसिकली पार्सले फॅमिलीची आहेत, म्हणजे पार्सले फॅमिलीशी बिलॉंग करतात. तर दुसऱ्या बाजूला म्हणजेच ज्याला ओव्याची पानं म्हणून ओळखलं जातं, पण यामधून तुम्हाला ओव्याचे जे दाणे आहेत ते मिळणार नाही. याचं फक्त नाव ओव्याची पानं आहे, कारण याच्या पानांमध्ये ओव्यासारखा सुगंध आणि ओव्यासारखी चव येते, म्हणून याला ओव्याचं प्लांट असं देखील म्हणतात. खरं तर याचं सायंटिफिक नेम कोलियस अँबॉयनिकस, तसेच याला मेक्सिकन मिंट, इंडियन बोरेज किंवा क्यूब ॲरिगॉनो असे देखील म्हणतात. तसेच याला हिंदीमध्ये पत्ता अजवाइन आणि तमिळमध्ये कर्पूरवल्ली असेही म्हणतात. याची पानं जी आहेत मित्रांनो ती जाडसर आणि थोडी गादीसारखी असतात, म्हणजेच वेल्विटी असतात. ही मिंट फॅमिलीची वनस्पती आहे. मित्रांनो, जिथे ओव्याची वनस्पती बी उत्पन्न करणारा वनस्पती आहे, तिथेच दुसऱ्या बाजूला ओव्याचे जे पान आहेत ते सकलंट आणि ॲरोमॅटिक हर्ब आहेत. यामध्ये बीज तयार होत नाही. खरं तर ओवा जो आहे तो आपण सामान्यतः आपल्या स्वयंपाकघरात वापरतोच. ते वनस्पतीचं फळ असतं, म्हणजेच ते फळ आहे, बी नाही. तर आता तुम्हाला ह्या दोन्ही वनस्पतींमध्ये हा फरक हा समजलाच असेल. दोन्ही वनस्पती ॲरोमॅटिक हर्ब्सच आहेत. आधी आपण बोलूयात ओव्याच्या पानांबद्दल, म्हणजेच ट्रॅटोस्पर्मम ॲमी बाबतीत. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं मित्रांनो, याची जी पानं आहेत ते अत्यंत पातळ आणि फेदरी टाइप्सची असतात. खूप काही हे धण्याच्या पानांसारखेच दिसतात. या पानांमधून तीव्र थाईम सारखा सुगंध येतो, कारण यामध्ये थायमोल कंपाऊंड आढळते. याशिवाय यामध्ये इसेन्शियल ऑइल, थायमोल सोबतच कार्बोक्रोल आणि फ्लेवरॉइड्स देखील आढळतात, जे पचन आणि श्वसन संबंधित ज्या आपल्या समस्या असतात त्यावर फायदेशीर ठरू शकतात.
याचा जो स्वाद आहे मित्रांनो, तो थोडासा तिखट आणि थोडा कडवट असतो. थायमॉल मध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटी मायक्रोबियल्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. हे आपला जो गॅस असतो पोटामध्ये तो, सूज, ऍसिडिटी समस्यांमध्ये तुम्हाला खूप जास्त याचा फायदा होऊ शकतो. ओव्याचे दाणे, जसं की आपल्याला माहितीच आहे की आपल्याला किचनमध्ये एक मस्ट have मसाला आहे हा. लोक पराठ्यात, पुरीत किंवा नमक पाऱ्यामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये ओवा हा घालतातच, कारण पचनासाठी हा खूप जास्त चांगला असतो. तुम्हाला जर पोटदुखी किंवा गॅस झाला असेल तर घरात आई म्हणतेच की ओवा खा, म्हणजेच एक चमचा ओव्यासोबत थेट पाणी तुम्ही पिऊन घ्या. याचप्रमाणे याची पानंही तुम्हाला हेच फायदे ऍडिशनल रूपामध्ये देऊ शकतात. फायद्यांसोबतच सुगंधही तुम्हाला हे तेवढाच देतील. तर मित्रांनो, तुम्ही याचा हर्बल टी बनवून देखील घेऊ शकता. सॅलड किंवा सूपवर तुम्ही ओव्याची पानं तोडून, म्हणजेच अगदी बारीक तोडून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. इंडियन जर्नल ऑफ फार्माकोलॉजीच्या दोन हजार सतराच्या स्टडीनुसार अजवाईनमध्ये म्हणजेच ओव्यामध्ये अँटी स्पॅस्मोडिक आणि कॅर्मिनेटिव्ह प्रॉपर्टीज ह्या बघायला मिळाल्या आहेत, ज्या गट हेल्थची खूप चांगली काळजी घेतात. जर महिलांनो तुम्हाला पिरियड्स मध्ये जास्त क्रॅम्प्स येत असतील तर तुम्ही मूठभर पान, म्हणजे मूठभर अशा प्रकारे जशी मी मूठ बनवली आहे एवढेच मूठभर पान तुम्ही पाण्यात उकळवून थोडं थोडं करून पिऊ शकतात. तुम्हाला खूप लवकर याने आराम मिळेल. याशिवाय पिरियड्स मध्ये होणारे जे ब्लोटिंग असतं त्यामध्येही हे तुम्हाला आराम मिळवून देईल. ओव्याचं जे नेचर आहे मित्रांनो, ते थोडंसं उष्णच आहे, म्हणूनच उन्हाळ्यात याचं सेवन जे आहे ते थोडं कमीच करावं लागतं. पण उन्हाळ्यातही तुम्ही याचा वापर हा करू शकता. फक्त तुम्हाला एक छोटी मूठ म्हणजे एक मूठ तेवढंच घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा जो आहे तो भरपूर मिळेल. मित्रांनो, या वनस्पतीला घरी उगवणं देखील खूप सोपं आहे. तुम्ही फक्त चांगली माती तयार करून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही ओव्याचे जे आपले दाणे असतात जे घरात आपण वापरतो ते तुम्ही टाकून द्या आणि वरतून हलकीशी मातीची परत म्हणजेच एक लेअर त्यामध्ये तुम्ही टाका आणि तुम्ही त्याच्यावर पाणी शिंपडा. एका आठवड्याभरातच मित्रांनो यामध्ये पानं येणं सुरू होऊन जाईल. प्रत्येक घरात जसं कोथिंबीर आणि पुदिना आपण लाव लावतो त्याच प्रकारे ओवा देखील लावला गेला पाहिजे. ऑर्गॅनिक ओव्याची पानं हे आरोग्यासाठी खूप सारे फायदे देऊ शकतात मित्रांनो. आता आपण बोलूयात इंडियन बोरेजच्या पानांबद्दल, म्हणजेच ते वनस्पती ज्यामध्ये ओवा हा मिळत नाही पण ज्यामधून ओव्यासारखा अरोमा म्हणजेच सुगंध येतो. ही पानं ही ओव्यासारखीच पचन दुरुस्त ठेवण्यासाठी आणि आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी खूप जास्त मदत करतात. यासोबतच ही हाडं मजबूत ठेवण्यासाठीही खूप जास्त मदत करतात. यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपली इम्युनिटी तर मजबूत राहतेच, पण मित्रांनो त्याच सोबत तुमच्या डोळ्यांसाठीही हे खूप जास्त फायदेशीर आहे. जर तुम्ही तुमचं वजन कमी करू इच्छित असाल तर तुम्ही याच्या पानांचा हर्बल टी सारखा वापर करू शकता. मित्रांनो, याची खास गोष्ट म्हणजे तुम्ही ही पानं चावून देखील खाऊ शकता.
पण तुम्ही अजवाईनची पानं जी आहेत ती चावून खाऊ शकत नाही, कारण त्यामध्ये थोडा कडवटपणा हा जास्त असतो. तुम्ही चटणी, सूप, सलाडमध्ये हे टाकून खाऊ शकतात किंवा मग तुम्ही त्याचा काढा किंवा चहा पिऊ शकतात. दोन ते तीन पानं दिवसात खाणं हे पुरेसं आहे. लोक याचे पकोडेही बनवून खातात मित्रांनो, ज्याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, मी ती तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही ती चेक करा. मित्रांनो, इंडियन बोरेज जे आहे त्याचा वापर तुम्ही सर्दी, खोकला आणि घशात जर तुमच्या खरखर होत असेल किंवा त्वचेचे काही संसर्ग असतील तर यासाठी तुम्ही करू शकता, कारण यामध्ये अँटी मायक्रोबियल्स आहेत. किंवा मग तुम्ही याची वाफ देखील घेऊ शकता, जसं की आपण सर्दी किंवा खोकल्यामध्ये स्टीम घेतो ना, अगदी तसा. यामध्ये स्कॉर्बिक ऍसिड असतं जे याला एक इम्युनिटी बूस्टर बनवतं आणि याचा तुम्ही हर्बल टी देखील तयार करून पिऊ शकता. जर तुम्हाला झोप न येण्याची समस्या असेल, म्हणजेच इन्सोमनियाची समस्या असेल, तर तुम्ही हा चहा तुम्ही नक्कीच पिऊ शकता. आणि याचा नियमित वापर जर तुम्ही केला तर तुमचं जे डोकेदुखी आहे, अगदीच मायग्रेन जरी असेल तरी तुम्हाला त्याचा आराम मिळू शकतो. जेवण झाल्यावर एक पान खाल्ल्याने तुमचं जे पचन संस्था आहे, पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टम जी आहे ती अत्यंत जास्त सुधारते आणि यामुळे तुमचं जे जेवण आहे ते व्यवस्थित पचतं. याचे फायदे मित्रांनो फार आहेत. तुम्ही याला चांगल्या प्रकारे धुवून उकळून पिऊ शकतात, याने तुम्हाला लूज मोशन मध्ये देखील फायदा होऊ शकतो. दोन्ही प्रकारची जी ओव्याची पानं आहेत ती डायबिटीज आणि ब्लड शुगर कंट्रोल करण्यामध्ये तुम्हाला मदत करू शकतात. यामध्ये ऍक्टिव्ह कंपाऊंड जे असतात ते इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतात आणि ब्लड शुगरला कंट्रोल करतात. यासाठी तुम्ही याची जे पानं आहेत ती जर चावून खाल्ली तर तुम्हाला याचा अधिक फायदा मिळेल, नाहीतर तुम्ही त्याचा काढा देखील बनवून पिऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही दाण्यावाले ओव्याचे पानं घेत असाल तर ती छोटी मूठभर घ्या आणि जर ओव्याची पानं घेत असाल तर तुम्ही दोन किंवा तीन पानं जरी घेतली तरी ती पुरेशी आहेत. तर मित्रांनो, आजच तुम्ही नर्सरीमधनं इंडियन बोराज म्हणजेच मेक्सिकन मिंट आणा आणि दुसरं म्हणजे आपली जी ओव्याची वनस्पती आहे ती आपल्या स्वयंपाकघरात जे असणारे ओवा आहेत त्याचे तुम्ही लावू शकता. जर तुम्ही ऑनलाईन हे मागवू इच्छित असाल तर तुमच्या सोयीसाठी लिंक जी आहे ती आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण लक्षात ठेवा की तुम्ही याचा वापर जो आहे, याचं जे सेवन आहे हे गरजेपेक्षा जास्त करू नका. जास्त घेतल्याने तुम्हाला लूज मोशन, पोटदुखी, उलटी होऊ शकते. आणि ज्या गर्भवती महिला आहेत तुम्ही डॉक्टरांचा सल्ला न घेतल्याशिवाय याला तुम्ही तुमच्या डाएटमध्ये बिलकुल शामिल नका करू. आणि तोपर्यंत तुम्ही आमचा चॅनल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच असे सगळे जे नवीन नवीन व्हिडिओज आणि हेल्दी व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचत राहतील आणि त्यामुळे आमचा उत्साहही वाढत राहील. धन्यवाद.